बातमी जतमधून. जत तालुक्यातील उमदी येथे जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा नंबर 1 या शाळेच्या समोरील रस्त्यावर चिखल झालेला आहे. संततधार पडत असलेल्या पावसामुळे रस्त्यावर चिखल निर्माण झाल्याने शालेय विद्यार्थ्यांना ये जा करत असताना कसरत करावी लागत आहे. त्यामुळे अपघात देखील होण्याची शक्यता इथं वर्तवली जात आहे. त्यामुळे लहान लहान पहिली ते चौथीपर्यंतचे विद्यार्थी या शाळेमध्ये शिक्षण घेतात आणि अशा विद्यार्थ्यांना शाळा भरत असताना किंवा शाळा सुटल्यानंतर या चिखलातून, या पाण्यातून बाहेर जावे लागत आहे आणि त्यामुळे ग्रामपंचायतीने तातडीने याकडे लक्ष देऊन या रस्त्याची दुरुस्ती करावी. रस्त्यावर मुरुम टाकून या रस्त्याचे मुर्मीकरण करून या शालेय विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांना दिलासा द्यावा. उमदी येथील जिल्हा परिषद मराठी शाळा नंबर 1 या ठिकाणी आहोत. या ठिकाणी शाळा सुटल्यानंतर या ठिकाणी विद्यार्थी नेण्यासाठी पालक येतात आणि या ठिकाणच्या रस्त्यावर पाऊस पडल्यामुळे, सध्या पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे संततधार पाऊस सुरू असल्याने या ठिकाणी रस्त्यावर चिखल किंवा पाणी साचलेलं आहे. पहिली ते चौथीच्या वर्गातील विद्यार्थी किंवा पालक या रस्त्यावरून ये जा करत असताना या ठिकाणी कसरत करावी लागत आहे. त्यामुळे उमदी ग्रामपंचायतीने याकडे लक्ष देऊन या रस्त्यावर मुरुम टाकून रस्त्याचं मुर्मीकरण करून घ्यावं आणि येथील विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांना दिलासा द्यावा अशी मागणी पालक वर्गातून केली जात आहे.